नमस्कार. एक अत्यंत धक्कादायक घटना आहे. ही आंतरराष्ट्रीय बातमी आहे. हाँगकाँगमध्ये एका इमारतीला भीषण आग लागली आहे आणि यामध्ये 44हून अधिक जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. अजूनसुद्धा 279 लोक अशी आहेत जी बेपत्ता आहेत, त्यांचा तपास लागू शकलेला नाही आहे. तर या घटनेसंदर्भात, या बातमीसंदर्भात सविस्तर आपण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाँगकाँगमध्ये नुकताच एक महापूर येऊन गेला आणि त्याने हाँगकाँग शहर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं होतं, तिथलं जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. आणि असं असतानाच 26 तारखेला दुपारच्या दरम्यान एका रहिवासी संकुलाला आग लागली. आधी ही आग एका इमारतीला लागली आणि मग ती इतर ठिकाणी पसरत गेली. एकूण 8 इमारतींची हा रहिवासी संकुल होता आणि या सगळ्याच्या सगळ्या 8 इमारती 32 मजल्याच्या आहेत. म्हणजे एक इमारत 32 मजल्याची, अशा एकूण 8 इमारती आहेत आणि ज्यामध्ये 2000हून अधिक लोक राहतात, हजारो कुटुंब राहतात. अनेक वर्ष जुनी अशी ही इमारत होती, पण चांगल्या स्थितीत होती आणि त्या इमारतीचं मेंटेनन्सचं काम सुरू होतं. ज्या कंपनीला हे मेंटेनन्सचं काम दिलं गेलेलं होतं तिच्या 2 संचालकांना आणि एका अभियंत्याला आत्ता अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांची चौकशी सगळी सुरू आहे. जर ही आग कशामुळे लागली तर त्याची प्राथमिक माहिती अशी समोर येते की असुरक्षित बांधकाम साहित्य आणि फोम इन्स्टॉलेशन याच्यामुळे ही एका इमारतीमध्ये आग लागली आणि ती आग सगळीकडे पसरत गेली. आता काम मेंटेनन्सचं चालू होतं म्हणून बहुतांश इमारतीतल्या लोकांनी आपल्या खिडक्या बंद ठेवलेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना फायर अलार्म जो असतो तो ऐकू आला नाही आणि बहुतांश लोक घरामध्येच अडकली. त्यामुळे 44 जणांचा आत्ता तरी मृत्यू झाला अशा अधिकृत आकडा समोर येतोय. हा आकडा अजून वाढू शकतो. सुरुवातीला जेव्हा दुपारच्या दरम्यान आग लागली आणि ही घटना लक्षात आली तेव्हा लगेचच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग इतकी भीषण आणि मोठ्या स्वरूपाची होती की पूर्णपणे हाँगकाँग हादरलेलं आहे आणि अख्ख्या देशभरात या घटनेची चर्चा सुरू झालेली आहे, कारण तिची व्याप्ती, तिचा आवाकाच इतका मोठा होता. हाँगकाँगमध्ये 26 तारखेच्या दुपारी ही इमारतीला आग लागलेली आहे आणि सगळं हाँगकाँगच हादरून गेलेलं आहे. आता काय झालंय की तात्पुरतं शेल्टर बनवलं गेलंय. लगेचच ही आग लागल्यानंतर काही तासामध्ये जेव्हा परिस्थिती लक्षात आली की किती भीषण आणि गंभीर घटना आहे, तेव्हा शेल्टर होम्स बनवली गेलेली आहेत आणि तिथे या इमारतीतल्या 600-700हून अधिक लोकांना तिथं हलवण्यात आलेलं आहे शेल्टर रूममध्ये. आणि त्या प्रत्येकाकडनं माहिती घेतली जाते की तुमचं कोणी अडकलेलं आहे का, का तुमचे सगळे मेंबर्स एकत्र आहेत. आणि अशी माहिती घेतल्यानंतर रात्रभर, काल दुपारपासून रात्रभर हे सगळं काम सुरू होतं आणि आज सकाळी आकडा असा येतोय की 279हून अधिक लोक बेपत्ता आहेत आणि त्यांचा तपास घेतला जातोय.
खरं तर लगेचच या इमारतीमध्ये आता आतमध्ये जाता येणार नाही, कारण सगळ्या इमारती जळून खाक झालेल्या आहेत. त्यामुळे आधी आग विझवणं आणि त्यानंतर कूलिंगचं काम केलं जाईल आणि मग परिस्थिती बघून या इमारतींमध्ये एंट्री केली जाईल. आता तर लिफ्टसुद्धा बंद झालेले असतील, त्यामुळे अग्निशमन दलाला आणि आपत्ती व्यवस्थापनाला चालतच प्रत्येक घर जाऊन चेक करावं लागेल. सगळ्या घरांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, पण अनेक जण ज्यांना कळला फायर अलार्म ते लगेचच बाहेर आले. त्यामुळे 600-700 लोक जी बाहेर आली आहेत त्यांना सध्या शेल्टर होममध्ये ठेवलं गेलेलं आहे. या इमारतीचं नाव वांगफुक कोर्ट असं आहे. वांगफुक कोर्टमध्ये एकूण 8 इमारती, 32 मजल्याच्या इमारती, जुनं बांधकाम आहे, 1980-85चं बांधकाम आहे आणि तेव्हापासून खूप सारी कुटुंब या ठिकाणी राहतात. एका चांगल्या परिसरामध्ये ही इमारत आहे आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मग जेव्हा ही घटना घडली आणि शेल्टर होम्समध्ये लोकांना हलवलं तेव्हा सामाजिक कार्यकर्त्यांनी मग पुढाकार घेतला आणि अनेक जण उशा, चादरी, जर काही खाण्यापिण्याच्या वस्तू आणू शकत असतील तर ते असं सगळ्यांनी त्या शेल्टर होम्समध्ये आणलेलं आहे. म्हणजे सरकारने त्यांना सुविधा तर पुरवल्याच, पण त्याच्या व्यतिरिक्त तिथल्या नागरिकांनी, तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत लगेचच या शेल्टर होम्सकडे धाव घेतली. जे वृद्ध व्यक्ती असतील त्यांना चादरी देणं किंवा त्यांना सांभाळून घेणं, त्यांची कोणी लोकं अडकलेली असतील तर त्याची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवणं, अशी सगळी कामं धावपळ करणारे हे सगळे सामाजिक कार्यकर्ते करतायत. आणि एका बाजूला आपत्ती व्यवस्थापन आणि यंत्रणासुद्धा कामाला लागलेल्या आहेत. जसं मी म्हटलं की आधी आग विझवणे, मग कुलिंगचं काम करणे आणि जशी परिस्थिती नीट होईल की आत जाण्याची परिस्थिती असेल, त्या इमारतींमध्ये प्रवेश करण्याची परिस्थिती असेल तर जिन्याने जाऊन प्रत्येक घर चेक करून त्यांना कोण जे सापडत नाही आहेत नागरिक, जे 279हून अधिक नागरिक आहेत जे सापडत नाही आहेत, ज्यांचा थांगपत्ता लागत नाही आहे, तर अशांना शोधण्याचं काम केलं जाईल. त्यामुळे हा जो 44 मृतांचा आकडा आहे तो खूप वाढू शकतो. जे कोणी थोडेफार भाजलेले आहेत, जखमी आहेत, त्यांना रुग्णालयात उपचारांकरता नेलेलं आहे आणि तिथल्या ज्या यंत्रणा आहेत ते कुणाला कुठल्या रुग्णालयात नेलं या संदर्भातली माहितीसुद्धा सातत्यानं शेल्टर होम्सपर्यंत पोहोचवत आहेत. धक्कादायक घटना आहे. आज दिवसभरामध्ये, म्हणजे आजच्या गुरुवारच्या दिवसभरामध्ये आपल्याला सगळ्या सोशल मीडियावर सुद्धा याचे अपडेट्स मिळत राहतील. news18 lokmat सुद्धा तुमच्यापर्यंत हे अपडेट पोचवत राहील की काय आत्ताची हाँगकाँगच्या या इमारतीतल्या रहिवाशांची परिस्थिती आहे आणि काय अपडेट आहे. आपल्यालाही जर काही या संदर्भातली माहिती असेल, अधिक काही घडामोडी आपल्याला या संदर्भातल्या कळल्या असतील, कमेंटमध्ये नक्की टाका.